तर आज मी जाणार आहे देवीची ओटी भरण्यासाठी आणि कुठे जाणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. सो हाय हॅलो एव्हरीवन, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज मी जाणार आहे देवीची ओटी भरण्यासाठी आणि कुठे जाणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. सो व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करा आणि त्यासाठी जे जी तयारी असते ओटीची तर ती माझ्या परीने करून ठेवली आहे. माझ्याकडे जे जे साहित्य आहे ते आणि जे जे साहित्य लागणार आहे ते मी पुढे जाता जाता घेऊच आम्ही. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेचार, तर पाच वाजता जायचं ठरलं आहे. पाच वाजता येतो बोललेत. मी तर आवरून बसले इथे आणि व्लॉग बाहेर पाऊस पण नाही आहे, ऊन पडलं आहे, त्यामुळे म्हटलं जाऊन येऊयात. आणि ते एक चांगलं आहे कारण पाऊस असला ना की संध्याकाळची खूप थंडी लागते आणि चिखल वगैरे टू व्हीलरवरून तर चिखल उडतोच, त्याच्यामुळे. तर चला वाट बघत बसते त्यांची आणि मग आपण भेटूया आणि तुमच्यासोबत शेअर करते पुढे काय काय होतं ते. चला. तर इथे ना मी ओटीची सगळी तयारी करून ठेवली आहे. माझ्याकडे जे जे साहित्य आहे ते पीस घेतलं आहे, नारळ आहे. हे नारळ आहेत ना ते मम्मी पप्पा आले होते ना तेव्हा त्यांनी आणलेले होते आणि अजून दोन महिने झाले अजून याच्यामध्ये पाणी आहे बघा, ऐकू येत असेल तुम्हाला. अजून चांगले आहेत हे नारळ. आणि तांदूळ माझ्याकडे साधा नाही आहे, आमच्याकडे बा परवा यांनी बासमती आणला होता बिर्याणीचा, सो तोच आहे, तो घेतला आहे. ते हळकुंड, सुपारी, अजून अजून भरपूर काय काय लागेल. सो मग जाता जाता ते पण घेऊ, म्हणजे वेणी, बांगड्या, असं काय काय मी बघितलं. एक रील आली होती, इतकं मलाही काही माहिती नाही आहे त्यामुळे. तर असं काय मी रेडी करून ठेवलं आहे. आता माझ्याकडे अशा प्रकारच्या पिशव्या आहेत ज्या की मी मीशोवरून मागवलेल्या. मग हे आता सगळं ओटीचं साहित्य ठेवलं आहे मी, जेणेकरून सांडायला पण नको. सहा वाजत आलेत, म्हणजे सहा वाजून गेलेत, संध्याकाळचे सहा वाजून गेलेत आणि माझे मिस्टर काय अजून आले नाही आहेत. आणि माझं संध्याकाळचं सहाचं म्हणजे सहा नंतरची जी देवपूजा असते संध्याकाळची, तिचं टायमिंग झालं आहे. सो आता झाडून वगैरे काढते, देवपूजा करून घेते, थोडंसं मस्त एकदम फ्रेश वाटतं. झाली माझी देवपूजा करून. मिस्टर खाली आलेत, मला बोलले खाली ये म्हणून. आणि मला तर काय आता कुलूप सापडत नाही आहे. सगळ्यात जास्त कंटाळा म्हणजे मला येतो तो म्हणजे कुलूप लावायचा आणि कुलूप शोधायचा, जे की मला कधीच सापडत नाही कुठं ठेवलं आहे ते. शोधते आणि जाते खाली. चाललो आम्ही आता. फोटो काढ. पल दुसरी घातली. ते थांबवली गाडी.
चला, ते पॅकेज वगैरे भेटतं ना ओटीचं साहित्य, ते घेऊया, बघूया तिथं देतात का.
हम्म.
त्या कमानीजवळ बसले होते काय आता येताना लोक?
हा होते ते दुकानदार बसलेत तिथे बरे.
हां, घेऊया जाताना मग. साडी घ्यायची. ओटीचं बऱ्यापैकी साहित्य माझ्याकडे होतं, पण काय काय अजून एक्स्ट्राचं म्हणजे हार, फुलं, गजरा, विड्याची पानं, बांगड्या वगैरे असं काही काही नव्हतं. तर एक मी रील बघितली होती, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की साडी आणि खण किंवा साडी पीस असं घ्यायचं. मग मी रेडीमेड ओटीचं साहित्य मिळत होतं ते पॅकेटच घेतलं. झाले टोटल एकशे. तिथूनच हार, फुलं, गजरा आणि बांगड्या, पाण्याचा विडा वगैरे घेतला आणि मग आलो. आणि आम्ही पुण्यामध्ये आल्यापासून ना आमच्या ओळखीच्या एक काकी आहेत, त्यांच्याच घरात देवी बसते आणि मागच्या वर्षी पण आम्ही आलो होतो फक्त.
काय टेन्शन नाही तसं.
की त्याच्या पुढं कलकत्ता आहे म्हणून.
मग ह्यावर्षी आम्ही दोघं पण दोघांनी पण ठरवलं की इथेच येऊन ओटी भरायची. मग इथे ओटी वगैरे भरली आणि आम्ही नेमकी ना आरतीच्या टायमिंगला आलो होतो, त्यामुळे आम्हाला आरती पण भे भेटली, म्हणजे नशिबाने देवीची छान आरती वगैरे केली, ओटी भरली आणि आम्ही गप्पा मारत बसलो होतो. कारण लास्ट इयरला मी आले होते नवरात्रीमध्ये, ते आत्ताच आले म्हणजे तब्बल एक वर्षाने आले, त्यामुळे भरपूर जास्त गप्पा रंगात आल्या होत्या.
आपल्याला वाटतं एवढी मूर्ती काय काय सजवलेलं आहे.
हा मग त्या दळ त्या दळभद्र्याने केलं की मग ते का असं
एकदम साधं, एकदम साधं आहे.
कोण?
पण
आज पैसे टाकणार होतो.
येऊ आले आले आले.
गर्दी नसेल ना आता नवरात्रीत अशीच झाली. आमची ओटी वगैरे भरून आणि आम्ही काकींकडे गेलेलो, त्या आमच्या ओळखीच्या काकी आहेत, त्यांच्या घरी देवी बसते, तिथं गेलो होतो, तिथं ओटी भरली आणि आता आम्ही काहीतरी खातो कारण नऊ वाजलेत, बाहेरूनच खाऊन जातो है ना. मस्त आहे. आलो आम्ही आत्ता आत्ताच घरी आणि आत्ता येता येताना उशीर झाला म्हणून आम्ही बाहेरच जेवायला थांबलो. तिथे आम्ही व्हेज मंचुरियन फ्राईड राईस मागवला होता आणि जेव्हा आणून दिलं तेव्हा बाउलमध्ये आणून दिलं आणि असं वाटलं की पुरणारच नाही, म्हणून आम्ही मंचुरियनचे बॉल मागवले परत, म्हणजे ड्राय मंचुरियन मागवलं. आता आजपासून नाही, उद्यापासून आता मी बाहेरचं काही खाणार नाही आहे, की आता जरासं फ्रेश होते आणि मग भेटते.